नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या स्थळाबद्दल बोलणार आहोत, morgaon चं प्रसिद्ध mayureshwar मंदिर.
नमस्कार. हो, आणि यासाठी आपण morgaoचा मयूरेश्वर ashtavinayak दर्शन यातील काही माहितीचा आधार घेणार आहोत.
आपला उद्देश हा आहे की या मंदिराचं जे काही ऐतिहासिक, पौराणिक महत्त्व आहे ते समजून घेता यावं.
आणि अर्थातच ashtavinayak यात्रेत याचं जे पहिलं स्थान आहे त्याबद्दलही बोलूया.
हो, आणि काही खास गोष्टी आहेत, जसं ganpati ने मोरावर स्वार होऊन युद्ध केलं म्हणतात, किंवा ते मंदिराचे मिनार जे किल्ल्यासारखे दिसतात.
अगदी. सुरुवात आपण पौराणिक कथांपासून करू शकतो. ganesh पुराण आणि मुद्गल पुराणात याचा उल्लेख आहे.
अच्छा.
हो, कथा अशी सांगतात की सिंधू नावाचा एक राक्षस होता. त्याचा खूप त्रास वाढला होता. मग देवांनी गणेशाला विनंती केली. तेव्हा गणेशाने मयुरेश्वराचा अवतार घेतला आणि मोरावर बसून, म्हणजे मयुरावर आरूढ होऊन सिंधूचा वध केला.
ओहो, म्हणूनच mayureshwar हे नाव.
बरोबर. मयूर म्हणजे मोर आणि ईश्वर म्हणजे देव, त्यामुळे mayureshwar.
किती रोचक कथा आहे. नावामागचा अर्थ यामुळे स्पष्ट होतो. बरं, मग इतिहासाकडे वळूया. पेशव्यांच्या काळाचा संदर्भ नेहमी येतो नाही का?
हो, अगदी. सध्या आपण जे बांधकाम पाहतो ते मुख्यत्वे पेशव्यांच्या काळातलं आहे, साधारण 17व्या 18व्या शतकातलं. मराठा साम्राज्याकडूनही या मंदिराला वेळोवेळी आश्रय मिळाला आणि स्थापत्यशैली जर बघितली तर त्यात आपल्याला महाराष्ट्रीयन आणि थोडा हेमाडपंथी शैलीचा संगम दिसतो.
हेमाडपंथी म्हणजे ती दगडांची विशिष्ट रचना?
हो, तीच. घडीव दगडांची चुना न वापरता केलेली रचना. त्या काळात ती खूप प्रचलित होती.
म्हणजे ऐतिहासिक आणि स्थापत्यदृष्ट्या पण हे खूप महत्वाचं ठिकाण आहे. पण याचं सगळ्यात जास्त महत्त्व तर ashtavinayak यात्रेत आहे, बरोबर?
अगदी बरोबर. ashtavinayak यात्रेतलं हे प्रथम म्हणजे पहिलं आणि आदी म्हणजे मूळ स्थान मानलं जातं.
म्हणून बहुतेक लोक इथूनच सुरुवात करतात.
हो, अशी श्रद्धा आहे की मयुरेश्वराचं दर्शन घेतलं की बुद्धी मिळते, समृद्धी येते आणि प्रवासात किंवा आयुष्यात विघ्न येत नाहीत.
आणि इथली जी मूर्ती आहे ती स्वयंभू आहे असं म्हणतात.
हो, मूर्ती स्वयंभू मानली जाते. म्हणजे ती कुणी घडवलेली नाही, ती आपोआप प्रकट झाली आहे अशी श्रद्धा आहे. डाव्या सोंडेची आहे, बसलेल्या स्थितीत.
अच्छा.
मूर्तीच्या डोक्यावर नागाचा फणा आहे आणि कपाळावर एक हिरा आहे असं म्हणतात. मूर्तीला शेंदुराचा लेप असतो नेहमी.
शेंदुरामुळे मग मूळ रूप कळत नाही असेल.
बरोबर. आणि मूर्तीच्या दोन्ही बाजूंना रिद्धी आणि सिद्धी आहेत, त्याच्या शक्ती म्हणून. आता मंदिराच्या रचनेबद्दल बोलूया. ते मिनार आणि किल्ल्यासारखं दिसणं हे खरंच खूप वेगळं आहे.
हो ना, हे खूपच वैशिष्ट्यपूर्ण आहे. मंदिराच्या चार कोपऱ्यांवर असे मिनार आहेत, त्यामुळे मंदिराला एका लहानशा किल्ल्याचं स्वरूप येतं.
हे असं इतर ashtavinayak मंदिरांमध्ये आहे का?
नाही, सहसा नाही आढळत. असं म्हटलं जातं की पेशव्यांच्या काळात संरक्षणाच्या हेतूने ही मजबूत तटबंदी आणि मिनार बांधले गेले असावेत. संरक्षणासाठी, म्हणजे त्या काळात विचार केला गेला होता याचा.
पण अजून एक आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे प्रवेशद्वाराजवळ असलेली नंदीची मूर्ती.
हो हो, हा मुद्दा नेहमी चर्चेत येतो.
म्हणजे ganpati मंदिरात नंदी कसा काय? नंदी तर शिवाच्या मंदिरात असतो.
बरोबर, हे खरंच अनपेक्षित आहे. यामागे एक आख्यायिका आहे की ही मूर्ती जवळच्या कोणत्या तरी शिवमंदिरासाठी नेत होते.
अच्छा.
पण काहीतरी अडचण आली आणि ती मूर्ती इथेच राहिली.
हम्म.
मग इथेच तिची स्थापना झाली.
हम्म.
पण या पलीकडे जर विचार केला तर कदाचित त्या काळात शैव आणि गाणपत्य परंपरांमध्ये एक प्रकारचा समन्वय असेल किंवा स्थानिक पातळीवर श्रद्धा कशा मिसळून गेल्या असतील याचं हे प्रतीक असू शकतं.
खरंच की यावर विचार करायला हवा. बरं, मग इथली पूजा अर्चा, उत्सव याबद्दल काय सांगाल?
मंदिरात रोज 3 वेळा आरती होते, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी. अभिषेक आणि बाकीचे विधी नियमित चालतात.
आणि मोठे उत्सव?
गणेश चतुर्थी आणि विशेषतः माघी चतुर्थी हे खूप मोठे उत्सव असतात. मोठी यात्रा भरते तेव्हा. आणि प्रत्येक चतुर्थीला तर ganpati चा दिवस म्हणून खूप गर्दी असतेच.
हम्म.
हे फक्त एक धार्मिक स्थळ नाहीये, तर स्थानिक लोकांसाठी एक महत्त्वाचं सांस्कृतिक आणि सामाजिक केंद्र आहे. यात्रेमुळे तिथल्या अर्थव्यवस्थेला खूप चालना मिळते. छोटे व्यावसायिक, दुकानदार यांना फायदा होतो.
म्हणजे एक प्रकारे हे एक सामाजिक आर्थिक केंद्रच बनलं आहे.
अगदी. आणि संत मोरया गोसावी, त्यांचं नाव morgaon शी जोडलेलं आहे.
हो, त्यांचं काय नातं आहे या स्थानाशी?
संत मोरया गोसावी हे 14व्या शतकातले मोठे गणेश भक्त होते. असं मानतात की त्यांना गणेशाचा साक्षात्कार इथेच झाला.
इथे morgaon ला?
हो, आणि त्यांच्यामुळेच, त्यांच्या वास्तव्यामुळे आणि भक्तीमुळे या गावाला morgaon हे नाव मिळालं असावं, असंही एक मत आहे. त्यांच्यामुळे या जागेला एक वेगळीच आध्यात्मिक उंची मिळाली आहे.
वा, म्हणजे आजच्या आपल्या या चर्चेतून मयुरेश्वराबद्दल बरीच माहिती मिळाली. ashtavinayak यात्रेतील पहिलं स्थान, ganpati चं वाहन म्हणून मोराचं महत्त्व, मंदिराची ती किल्ल्यासारखी रचना, प्रवेशद्वाराजवळची नंदीची मूर्ती आणि त्याचा इतिहास, पुराण आणि अर्थातच मोरया गोसावींचा संबंध.
बरोबर. हे सगळे मुद्दे mayureshwar मंदिराचं एक वेगळंपण सांगतात. आणि जाता जाता तो नंदीचा मुद्दा पुन्हा मनात येतोच.
हो ना?
हो, म्हणजे ती आख्यायिका तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त काही खास स्थानिक कारणं किंवा परंपरा असतील का, ज्या आपल्या माहितीत नाहीत, ज्या काळाच्या ओघात थोड्या विसरल्या गेल्या असतील?
खरंय, यावर नक्कीच अजून विचार करता येईल. एक कुतूहल कायम राहतं.